रोये, ऐसी करणी करत चलो, जग रोये हम हासे. खरं तर ही वेदना त्यांना कळते, म्हणून त्यांनी एवढं भावूक असं या ठिकाणी वातावरण निर्माण केलं. आणि मी सर्व आपल्या सर्वांसाठी आई कविता घेतो. जगामध्ये थोर असे साऱ्याहून आई, जगामध्ये थोर असे साऱ्याहून आई, कोणा कोणालाच तिची सर येत नाही, कोणा कोणालाच तिची सर येत नाही. ऊन वारा पावसात रात दिन खप, कुशीमध्ये लेकराला जीवा पाड जप. कष्टालाच बळ माग देवाकड आई, कोणा कोणालाच तिची सर येत नाही, कोणा कोणालाच तिची सर येत नाही. रित्या पोटी राही खाऊ घाली पोट भर, कळू दिला नाही कधी लट काढे कर. मारलीस भूक कधी लागू दिली नाही, कोणा कोणालाच तिची सर येत नाही, कोणा कोणालाच तिची सर येत नाही. गरिबीने टाकलेला होता जरी डाव, त्याच्यावरी हिमतीनं माय घाली घाव. भवानीच शक्ती देते तिला ठाई, अन कोणा कोणालाच तिची सर येत नाही, कोणा कोणालाच तिची सर येत नाही. कष्टताना माय माझी वेदनेला गाते, कष्टताना माय माझी वेदनेला गाते, डोळ्यातून गालावर चंद्रभागा वाहते. अशी नदी जगामध्ये कोणातीच नाही, कोणा कोणालाच तिची सर येत नाही, कोणा कोणालाच तिची सर येत नाही. आई हुन सांगा मोठे दैवत हो कोठे, आई हुन सांगा मोठे दैवत हो कोठे, तीर्थ नाही तिच्याहून कोणतेच मोठे.